खजिनदार आणि उपखजिनदार यांचं आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत. श्रीफळ, हा श्रीफळ, शॉल पण द्यायचा आहे आणि 101 रुपये शगुन म्हणून. आणि
तर नमस्कार मित्रांनो, Explore with Prasad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे अलिबाग येथील सिद्धेश्वर वॉटरफॉलला आणि आपण आलो आहे आपल्या महादुर्ग ॲडव्हेंचर ग्रुपबरोबर. आणि या ग्रुपबरोबर जर आपण येतोय तर काहीतरी ॲडव्हेंचर असतेच. आणि आज आपण करणार आहोत सिद्धेश्वर वॉटरफॉलची डिसेंडिंग रॅपलिंग. तर अशा प्रकारे जाऊया आणि सिद्धेश्वर वॉटरफॉल रॅपलिंगचा जो थरार आहे तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपण असे ॲडव्हेंचर ट्रेक आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो. तर जाऊया आणि एक्सप्लोअर करूया सिद्धेश्वर वॉटरफॉल.
सिद्धेश्वर वॉटरफॉल आमच्या घरापासून जवळपास 90 किलोमीटर अंतरावर होतं, म्हणूनच आम्ही रात्रीचा प्रवास करायचं ठरवलं आणि रात्री जवळपास 3 वाजता आम्ही येथे जवळच असणाऱ्या आत्माराम हॉटेलमध्ये येऊन पोचलो आणि तिथे थोडा आराम केल्यानंतर आम्ही सकाळचा नाश्ता आणि न्याहारी करून निघालो ते वॉटरफॉलच्या ट्रेकिंगला.
मी सेटअप लावायचा घेतो ना. दोघे जण पाठवतो त्यासोबत, दोघे जण.
पण ती जर 200ची कॉईल साठीच मेन, कारण का ती तुझी डिकॅथलॉनची घेतले ना.
उचलून घ्यायला प्रॉपर ट्रेकिंग बॅगच पाहिजे.
तर फायनली आपला सुरू होत आहे सिद्धेश्वर वॉटरफॉलचा जो ट्रेक आहे तो होतोय. आणि आपण आज सिद्धेश्वर वॉटरफॉलचा जो थरार आहे, जो रॅपलिंगचा थरार आहे तो अनुभवणार आहोत तो आपल्या महादुर्ग ॲडव्हेंचर ग्रुपबरोबर. तर आपल्याबरोबर आहेत अक्षय महादुर्ग ॲडव्हेंचरचे आणि संतोष दादा. तर आपण जातोय आणि पहिले आपण सेटअप लावणार आहोत आणि सेटअप कसा लावला जातो हे आपल्याला आपण पहिले बघणार आहोत, नंतर जे रॅपलिंगचा थरार आहे तो आपण अनुभवणार आहोत. तर चला जाऊया. चल चल चल.
जंगलाची वाट चालत नदी नाले पार करत आम्ही चाललो होतो सिद्धेश्वर वॉटरफॉलच्या रस्त्याने. मध्येच आम्हाला येथील ग्रामीण लोकांचं कुळदैवत देखील पाहायला मिळालं. येथूनच थोडं पुढे गेल्यानंतर सिद्धेश्वर वॉटरफॉलचा नजारा आपल्याला एका साईडने पाहायला मिळतो आणि येथील जे क्लायमेट होतं, येथील वातावरण मन एकदम प्रसन्न आणि आनंदी करणारं होतं आणि येथून आपल्याला पुढे जायची देखील इच्छा नव्हती, एवढं मस्त असं क्लायमेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं होतं.
तर मित्रांनो, आपण फायनली जो सिद्धेश्वर वॉटरफॉलचा जो सेल्फी पॉईंट आहे, सेल्फी पॉईंट बोललं तर जरा बॅड कमेंट्स आपल्याकडे येतात, पण आपण जरा लांबच आहे, तिथून थोडा डिस्टन्स कव्हर करून आपण इथे लांब थोडे उभं आहोत. आणि तुम्ही बघू शकता हा विहंग असा सिद्धेश्वर वॉटरफॉल आणि आपण त्याची रॅपलिंग करणार आहोत. जो वरचा मोठा पॅच आहे, आता थोडा फॉग क्लिअर झालेला आहे, तो वरचा जो मोठा पॅच आहे तो पूर्ण आपण रॅपल डाऊन करणार आहोत. आणि आता आपण थोड्या वेळात सेटअप लावायला जाणार. थोडा फॉग आहे क्लायमेटमध्ये, एकदम मस्त क्लायमेट आहे एकदम, पण जेव्हा आपण रॅपलिंग करू तेव्हा हा फॉग नसायला पाहिजे, कारण की आपला ड्रोन शॉट वगैरे असं सर्व असणार आहे. जर फॉग नसेल तर आपण नक्कीच ड्रोन शॉट दाखवू. तर जाऊया आणि थरारक अनुभव आहे तो सिद्धेश्वर वॉटरफॉलचा, तो घेऊया. तर सिद्धेश्वर वॉटरफॉल मुंबईपासून जवळपास अलिबागच्या अलीकडे म्हणजेच 100 ते 120 किलोमीटरपर्यंत असणार आणि इथून अलिबाग जे समुद्रकिनारा आहे ते जवळपास 10 किलोमीटर. सिद्धेश्वर वॉटरफॉलचा जो ट्रेक आहे त्याच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत आपण येऊन पोचलो आहे आणि जवळपास जो बेस पॉईंट आहे तिथून आपल्याला जवळपास वर जायला अर्धा ते पाऊण तास लागतो जर आपण कंटिन्युअस चाललो तर. आणि आता सध्या फॉगी फॉगी क्लायमेट आहे, एकदम धुकं आलेलं आहे आणि तुम्ही आवाज घेऊ शकता व्हिडिओमध्ये, तिकडे सिद्धेश्वर वॉटरफॉल आहे.
निसर्गाच्या अनेक किमया आपल्याला या वाटेतून जाताना पाहायला मिळत होत्या. तसेच मध्ये मध्ये येणारे नजारे आपण मोबाईलमध्ये कॅप्चर करत वाट चालत होतो. जवळपास अर्धा ते पाऊण तासाची वाट चालल्यानंतर आपण फायनली सिद्धेश्वर वॉटरफॉलच्या वरचा जो पठार आहे त्या पठारावर येऊन पोहोचतो आणि या पठाराला सागरगड माची असं देखील म्हटलं जातं, कारण की येथूनच जवळपास 1 तासाच्या अंतरावर सागरगड वसलेला आहे आणि या माचीला सागरगड माची असं देखील म्हटलं जातं. या ठिकाणी आपल्याला भगवान शंकरांचं मंदिर देखील पाहायला मिळतं. अति प्राचीन असं शिवलिंग देखील या मंदिरामध्ये आहे आणि मंदिरामध्ये दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. गुरुपौर्णिमेचा दिवस होता आणि मंदिरात दर्शन घेऊन आमचं मन एकदम प्रसन्न झालं. मंदिराच्याच खालच्या साईडला आपल्याला मठ पाहायला मिळतं आणि या मठामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त भजन कीर्तन याशिवाय महाप्रसादाचा कार्यक्रम होता. आम्ही त्याचा देखील लाभ घेतला आणि निघालो ते आमच्या वॉटरफॉल ट्रेकिंगला.
तर फायनली सिद्धेश्वर वॉटरफॉलचा जो स्टार्टिंग पॉईंट आहे या ठिकाणी असणाऱ्या मजबूत झाडांना आमच्या गँगने रोप वगैरे बांधून प्रॉपर सेटअप रेडी केला. अशा प्रकारे रॅपलिंग वगैरे करायचं झालं तर सेफ्टीकडे खूप लक्ष द्यावं लागतं आणि यासाठी जे सेफ्टीचे साहित्य आहे, हार्नेस आणि इतर जे लागणारं साहित्य आहे ते प्रॉपर चेक करूनच प्रत्येकजण आपली रॅपलिंगची तयारी करत होता.
तर फायनली आपण सिद्धेश्वर वॉटरफॉलचा जो वरचा रॅपलिंगचा जो पॅच आहे तिथेपर्यंत आलेलो आहे. आणि इकडे सगळे आपले महारुद्र गँग आपली इकडे सेटअप लावत आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे झाडाला कसे नॉटिंग वगैरे केलेलं आहे आणि अशा प्रकारे इकडे त्या झाडाला बांधलेलं आहे. आणि इथून तुम्ही मागे बघू शकता आपल्या, तर इथून नॉटिंग करून इकडे त्या झाडाला एक त्या झाडाला एक सुद्धा सेफ्टी रोप लावलेला आहे. हे जे अरेंजमेंट आहे ती खूप सेफ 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 असते. दोन रोप असतात, एक त्या झाडाला फिक्स असतो, त्याने आपण डिसेंडिंग करत जातो. आणि त्यानंतर आवाज तुम्हाला जरा कमी येत असेल कारण की जो साऊंड आहे वॉटरफॉलचा तो खूप जोराचा आहे आणि पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे खूप हेवी फ्लो आहे. तर खूप खरंच खूप थ्रिलिंग आणि ॲडव्हेंचर असणार आहे. तर बघूया कसं आहे एक्सपिरियन्स.
चाय झालेली आमची मस्त कोरा चहा सरसरीत दिलाय काकांनी, thank you. काकांची पुण्य आहे. खूप थंडी लागत होती, काकांनी चहा दिल्यामुळे खूप बरं वाटतं.
कधी आलात ना?
तुम्ही दिलं खूप बरं वाटतंय.
थांबलोय रॅपलिंगसाठी, बघा पाण्याचा फ्लो बघा.
खूप गार पडलेलं आहे, पाऊस एवढा आहे ना, थांबायचं नाव घेत नाही पाऊस. तर बघू शकता पाण्याची पातळी आता खूप वाढलेली आहे. पाण्याची पातळी एवढी वाढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, आम्ही घरी जाणार पण ह्यांचं काय, ह्यांना सांगून मी दमलो आहे बघा. ह्यांना सांगून दमलो तरी हे घरी जात नाही.
नको नको.
हा बघा, तुला घरी जायचं की नाही रे? चल घरी. तुला वेगळं सांगू नको, सांगू, जाऊ दे. रागात बघतोय तू, जाऊ दे.
तर पाऊस काय कमी व्हायचं नाव घेत नाहीये आणि जो फ्लो आहे तो डबल झालेला आहे आणि अजून ट्रिपल चौबल होऊ शकतो, तर शक्यता आहे.
नाव घेत नाही, डबल झालेला आहे, शक्यता आहे
तर आपण सागरगडचा इथे बाजूला सागरगड आहे, त्याचा प्लॅन करतोय आपण. तर बघूया, जर मंडळी आली तर आपण जाऊ आणि तो ट्रेक कंप्लीट करू. आणि तोपर्यंत जर हा फ्लो कमी झाला तर आपला हा रॅपलिंग सक्सेस होईल.
रॅपलिंग पण आपला सक्सेस होऊन जाईल.
तर बघूया, सगळं आता पावसावर आहे कारण की पावसाचं प्रमाण खूप आहे आणि असे ट्रेक काय आपल्या आयुष्यात खूपच होतील, पण लाईफ सेफ असेल तर.
आयुष्य एकच आहे ना. बघू शकता सगळ्यांचे होश उडालेले आहेत.
हा.
हे बघा, सगळे आपापसात बात बोलत आहेत एकदम. आणि काय करावं असं काय कळत नाही आहे, खरंच काही कळत नाही आहे. हे बघा सगळे विचारात पडलेले आहेत. हा जो व्यक्ती आहे आमचा, हा ह्याच्यामुळे पाऊस वाढलेला आहे.
ए बाबा, मग मी काय केलंय?
तू भाऊ बोलत पण धडाधडीचे कार्यकर्ते आपले खजिनदार आणि उपखजिनदार यांचं आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करत आहोत.
शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ तीन गोष्टी पाहिजे, तीन गोष्टी, शाल पण द्यायची.
श्रीफळ, हा श्रीफळ शॉल पण द्यायचा आहे आणि 101 रुपये शगुन म्हणून. आणि <laughs> हे बघा,
काय बोलला तो, जायचं का नाही?
तर झालेलं आहे, सगळ्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत झालेलं आहे आणि या मंदिराचं उद्घाटन यांच्याद्वारे करण्यात येणार आहे.
एक रस्सी ले तू चला. काहीतरी आलोय, काहीतरी करून जाऊ.
हे आमचे प्रमुख पाहुणे आहेत. तुम्ही दोन शब्द बोला अशी माझी इच्छा.
एकीकडे मजामस्ती तर चालूच होती, परंतु पावसाचं प्रमाण एवढं वाढलं की जो वॉटरफॉलचा फ्लो होता तो डबल झाला आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर काळजीचं सावट येऊ लागलं. कारण की अशा या खडतर आणि अशा या जोरदार फ्लोमधून आपण वॉटरफॉल रॅपलिंग कशी करायची याचा प्रश्न प्रत्येकाला पडला. परंतु महादुर्ग ॲडव्हेंचर ट्रेक बोलला तर अशा आव्हानांची सवय आम्हाला तर आहेचच, म्हणून प्रत्येकाने एकमेकांना प्रोत्साहित करून वॉटरफॉल रॅपलिंगला सुरुवात केली आणि सक्सेसफुली एकालाही इजा न होता सर्वजणांनीही वॉटरफॉल रॅपलिंग सक्सेसफुली कंप्लीट केली.
तर फायनली अजस्त्र असा अलिबागचा सिद्धेश्वर वॉटरफॉल आपण एक्सप्लोअर केलेला आहे आणि आपल्याबरोबर आहे स्वप्नील आणि विशाल. तर हे आपले लास्टचे मेंबर होते, सगळे मेंबर घरी गेलेले आहेत. आता 7 वाजलेत आणि 7 वाजता आपण रॅपल डाऊन केलेला आहे. तर असा अजस्त्र असा सिद्धेश्वर वॉटरफॉल आपण एक्सप्लोअर केलेला आहे.
अजस्र अशा या वॉटरफॉलचा रॅपल डाऊन झाल्यानंतर स्वतःवरच गर्व असल्याची फिलिंग आली होती. म्हणून प्रत्येकजण खाली आल्यानंतर वेगळ्याच प्रकारे आपला आनंद साजरा करत होता आणि आमच्याबरोबरही असंच काही झालं.
तर फायनली आपण सिद्धेश्वर वॉटरफॉलचा जो रॅपलिंगचा थरार आहे, तुम्ही बघू शकता पाण्याचा फोर्स किती आहे आणि आपण त्या पाण्याला कापत खाली आलेलो आहे आणि त्या कुशल आहे आपल्याला. खरोखर म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. ट्रेक अरेंज करणे हे खायची गोष्ट नाही आहे, पण सक्सेसफुली हा ट्रेक अरेंज केलेला आहे आणि तो कंप्लीट देखील सक्सेसफुली केलेला आहे. तर आता बघा तुम्ही पाण्याचा फोर्स किती जोरात आहे. तर असे ॲडव्हेंचर ट्रेक आपण नेहमी अरेंज करत असतो आणि आपण वेगवेगळे ठिकाण एक्सप्लोर करत असतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराज.